नमस्कार भावांनो बहिणींनो, तुम्हाला सांगेलच आहे मी समोरच्या घरात मला व्हिडिओ काढू वाटत नाही, लय अंदक येतोय, थोडासाच काढायचा आणि नंतर काढीन. मस्त पा भजे बनवले तर आज नाश्त्याला. तुमच्या दाजीला काय आज पोहे बनवून दिले नाही, म्हणलं पोह्याचाच नाश्ता असतोय. ते म्हणे मला पोहेच बनवून दे. म्या म्हणलं काय आल्लक करा जा नाश्ता. तर आलूच्या चकत्या मस्त कापून घेतील होत्या पतल्या आणि कांदा भजे असं होतं आज त्याचा नाश्ता. त्याला म्हणलं आता ते मी आज पोहे नका खाऊ, आज ते मी भजे खा. ते म्हणे नाही म्हणे मला कस तरी होतंय म्हणे, तेलकट वस्तू ना मला काय तू देऊ नको म्हणे वैसू. म्या म्हणलं पावसाळा चालू आहे काय नाही होत खा. बळजबरी त्याला आज आम्ही खाऊ घातलं तर म्हणे लय मजा आली म्हणे. असा असते तुमच्या दाजीचा नाश्ता पोह्याचाच. कधी असन
तुला माहित नाही का आता? तर बाय गाईज, चाललो मी कामावर.
गडबडून घ्या.
गाणं येईन का रे चालू येतो बाजूमध्ये.
नाही येत काय.
चला आता दाजी गेलेत कामाला, तर कांदा भजे बनवले होते आणि मग हरसू म्हणे आलूचे भजे बनव, मग ते चकत्या तळून त्याला दिल्या. आज काय हरसू शाळेत गेला नव्हता त्याच्यामुळं मग म्हणे मम्मी आणि गळ्यातली पोत काढिली मी. मला इथं गरमीनं लय खाजू येऊ लागली, कानमाळे कानमाळी आली कानमाळी. <laughs> मला हे म्हणायचं होतं मग मान काळी व्हायला लागली, लय मान काळी होऊ लागली त्या ठेपीनं आणि उतू लागली मला, त्याच्यामुळं मग मी गळ्यातली पोत काढून ठेवली. इथं पा किती काळं झाले. भैया म्हणतो मम्मी गळा लय भोंडा भोंडा वाटायला लागलाय, पोत काढून काढून ठेवली. तर मी म्हणलं भैया मला लय खाजू येऊ लागली म्हणलं गरमीनं, ती ठेपी उतू लागली, ही मान सगळी काळी होऊ लागली, लय काळी झाली. आणि गळ्यात पोत नसली ते पण गळा भोंडा भोंडा वाटते, पण काढून ठेवणं लागली मला. लगे लगे असे फुळ्या फुळ्या येऊ लागल्या गरमीनं. छकू बाळा घर लावून घे ना आणि चहा गरम करून पित येऊ. छकूचं नाही चाललंय मला नाही खायचं म्हणून तिच्या तोंडातलं आलंय, त्यामुळं ती नाही म्हणती नाश्ता करायला. हरसू भैयाचा मा नाश्ता झालाय. आज काय तुमच्या ताईनं मेकअप नाही केला आणि काहीच नाही. सकाळचं आता हे नाकातलं पण बदलून घेतलंय, ते मला मोठं मोठं वाटायला लागले. पहिलंच होतं पण मी रवा घातील होता नाकात. आणि आज सकाळी मी 5 वाजता उठले आणि भैयाचं म्हणणं होतं आज काय मला जायचं नाही मम्मी शाळेत, नाही चाललं होतं.
ते काढ तिथे एकदा.
मग त्यामुळं मग म्हणलं जाऊ दे आता नाही म्हणायला लागलाय तर म्हणून बळजबरी करायला लागली.
ते काढ ना तिथे एकदा. दिदू, ए दिदे.
आणि आपल्या मोटरीची बेरिंग जायले, मग त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी येतंय, मग भरून ठेवलं पाणी गिनी. आणि म्हणलं आता काही झोपण्यात मजा नाही, उठूच द्या. तरी पण तुमच्या ताईचे सर्व कामं राहिले. तर हरसूचे पप्पा म्हणे पोहे बनव नाश्त्याला, तर मी आज त्याला नाही सांगितलं म्हणलं आज भैयाला न्यायला आज सगळ्याला एकच नाश्ता. तर छकूचं चाललंय नको मला नको, तर भजे बनवताना काय ती तिखट नसतातच लय. तर म्हणलं तू काय खाय, तर ती म्हणती नाही ती बिस्किटाचा नाश्ता करण आहे ना छकू. तर मग थंडा चहा होऊ द्यायचा तोंडातलं आलं तर, आणि बिस्किट खाऊन घे मग, आणि गोळ्या औषधी घे, ते टॉनिक हे ते घ्यावा. बघ कसे आहेत.
हां, तिखट नाही बनवे म्हणलं, छकू खाईन, त्यामुळं काय तिखट बनवलं नाही. आणि छकूच्या घडी घडी तोंडातलं येत राहतंय आमच्या. आभाळ येईल इकडं, पण हलका हलका आभाळ येईल. सकाळी चालू होतं, लय पाणी येऊ लागला, लय का लय पाणी येऊ लागला. आणि तुमच्या दाजीचा रेनकोट, दोन रेनकोट आहेत त्यायला, पण बुजवा नावानेच आणले त्यानं ढिल्ले ढिल्ले. तर मग त्याच्यामुळं म्हणलं तुमच्या मापाचे आणा, तुम्ही वाळले म्हणलं तर मग लय ढिल्ले ढाल्ले चांगले नाही वाटत. तर म्हणलं आता मापाचा घेऊन या बराबर. तर आता आणतीन असं वाटते, दुपारा आणतीन का नाही आणतीन, हेडो बनवीन मी त्याच्यावर, ते दाखवीन तुम्हाला. आता भैयानं मला ऑनलाईन डब्बा घेऊन दिलाय पोळ्याचा, पण सुरतमध्ये येऊन टेकलंय ते पार्सल, पण कधी येतंय काय माहिती. आणि ऑनलाईन त्या नवीन साड्या निघेलेत, त्या मला लय पसंत येईल. तर हर्षूच्या पप्पानं म्हणलं मला घ्यायची, तर हर्षूचे पप्पा म्हणते तू साड्या घेती आणि घेऊ घेऊ ठेवती न बेजार करती मला, साड्या घ्या साड्या घ्या, आणि तू काय साड्या घालत नाही, त्याच्यामुळं नाही म्हणायला लागले. पण म्हणे मग मी देईन म्हणे तुला घेऊन, तर काय माहिती कधी देतेत. तर आता हो म्हणलेत, पण पाहिन आता कधी म्हणतेत. तर त्या साडीचा मोरपंखीसारखा कलर आहे हलका हलका, तर मला लय आवडेल. म्हणतेत ऑनलाईन साड्या चांगल्या येत नाही, चांगल्या तर येतात. हे मी दोन ऑनलाईन साड्या घेतेलेत, एक वापरायची घेतली होती आणि एक आईनं मला गावाकडे घेतली होती ऑनलाईन साडी, नेट सारखी येते. याच्या पप्पाचं काय नाही, पतली आहे, बाबा म्हणे शिटीनं चालत्यात ताई. तर दिवाळीच्या टायमाला मला आईनं घेतली होती, पण पेटीकोट नाही, मग त्याच्यामुळं मी काय घातलीच नाही. फिक्कट गुलाबी कलरची साडी घेतली मला आईनं ऑनलाईन. आणि आमच्या फौजीनं नवीन निघलेल्या साड्या घेतलेत, ती पण मस्त आहे. तिला पण आता मी रक्षाबंधनला पेटीकोट आणीन आणि घालीन माझ्या भावानं साडी आणलेली. मा भाऊ सणाला साड्या घेतोय म्हणजे घेतोयच. घरी जर असला मा भाऊ आमचा फौजी घरी जर असला त्यो, रक्षाबंधन तर आमची सोबत कधी होतच नाही माझ्या भावाची आणि मई, माझ्या लहान्या भावाची आणि माझ्या भावाची परवीनची पण होत नाही. सगळ्यात मोठी मीच आहे त्या ह्याच्याहून. तर आमच्या तिघा बहीण भावाची रक्षाबंधन घरी होत नाही. पण मा विचार चालू आहे पुढच्या वर्षी गावाला राहायला जायचा. आता पाहू हरसूचे पप्पा काय म्हणतेत, तर जाऊ देतेत का नाही. तर आमची रक्षाबंधन कधीच सोबत होत नाही. आणि फौजीची आणि मई झाली तर झाली दिवाळी सोबत, नाही तर दिवाळी काय आमची सोबत होत नाही. मी घरी जायला असले तर मा भाऊ ड्युटीवर असतोय. फक्त ही दिवाळी आमची सोबत झालती. तर घरी जर असला तर मा भाऊ कधीच बिगर कपड्याचं येऊ देत नाही. साडी घेतेलच असती माझ्या भावान सणाला. माझ्या भावाला दिवाळीची रक्षाबंधनची लय आवड आहे. माझ्या भावाला लय गडबड होती लाखी बांधायची, करदुडा बांधायची. घरी जर असला तर लहानपणापासूनच लय गडबड करतोय मा लहाना भाऊ, चालताई चालताई. आणि आमच्या परवीनला घडी घडी म्हणावं लागतंय, चाल ना परवीन, चाल ना परवीन, आज बांधताई उद्या बांधताई, असं असतंय आमच्या परवीनचं.
पण परदीपचं लहानपणापासून लय गडबड चालू असती. चाल ताई लवकर, चाल ताई, उठणं लाव मला, हे लाव दिवाळी. आता दिवाळी काय एवढी लांब नाही राहिली म्हणा, आलीशी जवळ. तर ह्या वारच्यान झालती आमची दिवाळी सोबत. आता ह्या वारच्यान काय म्हणत माहिती, दाजी ह्या वारच्यान नाही म्हणते का काय दिवाळीला घरी जायचं तर माहिती नाही. पण आई म्हणती ताई दिवाळीला म्हणजे सगळ्याच्या पोरी येतात, तर आईला घाई होती दिवाळीची. आता हरसू भैया आज घरी, चल ना रे भैया थोडासा हेडो ये ना, ये ना बाळा चल.
आंघोळ नाही केली.
<laughs> आंघोळ नाही केली त्याच्यामुळं हरसू भैया काय हेडोत येणार नाही.
नाही तर आलो असतो.
आणि भावांनो बहिणींनो, आता मग हेडो थोडे मोठालेच राहणार आहे सगळे. आता थोडे थोडे हेडो मोठे बनवा म्हणायला लागलेत, म्हणजे वॉच टाईम भेटतोय हेडोमध्ये. तर आता मग हेडो थोडे थोडे मोठालेच राहणार आहे, मग वॉच टाईम भेटत नाही छोटे छोटे असले तर. तर आपल्या हेडोला सपोर्ट करायचा, आपले हेडो पाहा जा. तुमच्या ताई तुम्हाला घडी घडी सांगते, तुमची ताई लय मेहनत करते भावांनो बहिणींनो. घरातलं काम करून हेडो काढावं लागते. तर तुमच्या ताईला तुम्ही चॅनलला सपोर्ट करा सगळेजण आणि हेडो पाहा जा. आणि हेडो कसे वाटते तुम्ही आपले YouTube फॅमिली सपोर्ट करतीच भारी. पण तुम्ही कोण्या गावान जर पाहत असले तर कमेंट करा जा छोटीशी मस्त. आणि गावाकडून जर कोणी पाहत असेल तर कमेंट करा जा, मग मला समजतंय. माया बहिणीची काल कमेंट आलती मला, माया मावस बहिणीची, ताई तुझी तब्येत कशी आहे? तर माझी तब्येत चांगली आहे. तर ती काल मला विचारत होती, तिने हेडो पाहिला असन मा, ताई तुझी तब्येत कशी आहे? तर माझी तब्येत चांगली आहे, मला 2-3 दिवस ताप आलती. तर हरसूभैयानं छकून यायना घरातले कामं केलते. हरसूभैया झाडू हे मारतोय, म्हणजे त्यो काय करण पोराची जात. पण छकू का येईल होती उन्हाळ्याच्या सुट्ट्यात, तर मग ती बरं नाही वाटलं तर मी तिला काम करू द्यायचे नाही. तर असं काय मी छकूला काम करू देत नाही. एक दिवस तर दिवसभर झोपेल होते मी. पण आता छकू होती तर छकून घरातले कामं आवरले होते. आणि मा हरसू भैया मग बरं नाही वाटलं ना, तर हरसू भैया घरातले कामं करतोय. मा हरसू भैया पण सपोर्ट करतोय, छकू सपोर्ट करते कामाला. हेडो काढायला उशीर झालात म्हणते मम्मी हेडो काढ, असं असतंय. आणि मा छोटा भाऊ आहे ना फौजी, तो पण माझे हेडो बघतोय. तर ते म्हणतोय ताई तुझे हेडो छान असतात, असं चालूच असतंय त्याचं, काढा जाय म्हणतोय ताई. तर मी हेडो म्हणजे मला परवा दिवशी बरं वाटत नव्हतं, त्याच दिवशी आपला हेडो टाकला नाही, बुडवला तो. नाहीतर मी काय हेडो म्हणजे हेडो चालो ना चालो तुमच्या ताईचा, तरी पण ताई हेडो काढतच राहते. आणि मला पण हेडो काढायला लय मजा येते. मै भाऊ बहिणी लय छान छान कमेंडी करते, त्याच्यामुळं भारी वाटतंय. चांगल्या कमेंडी करतेत, आपल्या चॅनलला सपोर्ट करतेत, तर मग भारी वाटते भावांनो बहिणीनं. तुमच्या ताईचे हेडो थोडे थोडे मोठे राहणार आहेत. सगळे म्हणाले ताई तुम्ही आता हेडो मोठाले काढा जा म्हणून, असे सगळ्याचं चालू आहे, ताई तुम्ही हेडो थोडेसे मोठे काढा जा. तर भावांनो बहिणींनो हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आपला हेडो मोठा व्हायला लागलाय आता. चला मी करते हेडो बंद. आणि हेडो कसे वाटते तुमच्या ताईचे तर नक्की सांगा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.